तर आज आलतो मी बेसखेडा. तर बेसखेडा श्री समर्थ बालब्रह्मचारी चंद्रपुरी महाराजचा. अरे बापा रे, काय कार्यक्रम असते राजो या पुऱ्या गावात. आजचा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम कमी, सोहळा जास्त असते. विशेष म्हणजे या गावाचे काही खासियत आहेत की बा काय पाहा लागते, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा महाप्रसाद असते, पण या ठिकाणचा महाप्रसाद वेगळा आहे. पण तत्पूर्वी या गावात जे आता ब्रह्मगिरी महाराज, जे चंद्रपुरी महाराज आहेत, याची सध्या शोभायात्रा निघाली आहे. तो शोभायात्रा आहे भाऊ, सोबत या ठिकाणचे जे चंद्रपुरी महाराज आहेत याच्या आपण दर्शन घेऊ, सोबत या ठिकाणी महाप्रसादाची काय व्यवस्था आहे ते पाहू. चला माझ्यासोबत. तुम्ही जर पाहत असाल, गाव जर म्हटलं बा तर गावाची मजा अलग असते ना, गाव खेळाचं काम वेगळंच असते. त्यातल्या त्यात या महाराजची ख्याती जर म्हणसाल तर सारा इकडेच पसरली आहे. तर पुऱ्या रस्त्यावर काही रांगोळ्या काढून जे लवकर ज्या ठिकाणी जे येणार आहे शोभायात्रा, त्या शोभायात्रेच्या स्वागतासाठी रस्त्या रस्त्यावर रांगोळ्या काढून शोभायात्रेची की नाही सध्या आता म्हणजे स्वागताची जय्यत तयारी लागली आहे. गाव खेळाचं वातावरण म्हणजे भल्लीच मजा असते ना बाबा.
एकच नंबर.
एकच नंबर असते ना, वादच नसते. तर त्याचा हा कार्यक्रम आपण पाहू. पाहा राजो, काय मोठी रांगोळी काढली, त्याच्यावर पहा आता आपल्या झेंडूच्या फुलाचं हे करून सजावट ठेवली आहे. या ठिकाणचं मंदिराची हे पूर्ण चालू आहे. आता आपण जाऊ मंदिराच्या इकडे. ह्या पहा, हे पुरं पुरं मोठा मोठा मंडप टाकला. तसंही सध्या की नाही छाव आहे, म्हणजे काही ऊन नाही नसल्यानं वातावरण भल्लं शांत आहे.
थोडा अंतर द्या. हो, हो. चला, टाळकरी बाकीचे जे रन करणार आहे ते रन करू द्या.
समोर समोरच मंदिर आहे.
हा, बिलकुल.
बिलकुल.
यायचं कोणतं काय? चला. बोला.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर रोडगेच्या प्रसादासाठी जे रोडगे आहेत ते आता बारीक करून झालं. या महाराजचा आवडता प्रसाद जर म्हणसाल तर दोडक्याची भाजी, दाय दोडक्याची भाजी मतलब रोडगे. आता कसं आहे, पोया घे, अरे बापा रे, पोया खस होय का काय होय राजो, पाना किती मोठा गंज आहे. म्हणजे रोडगे येईल समजा आता लय जणांचे पोट्टे रात खर्रा खाऊ खाऊ पुरे चीर झाले ना, त्याच्यासाठी पोया आणि भात पा, भाताची गंजी पा किती मोठी लावली आहे. आता या ठिकाणी हजारो लोक येतात, स्वयंपाकाची सध्या व्यवस्था चालू आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही या धुळ्यावर पाहत असाल का उंडा चुरायला किती टाइम लागते त्याच्यानं बा, डायरेक्ट मशीनीत टाकलं रे, इकून उंडा टाकला, पाणी टाकलं, म्हणजे कणिक टाकली, पाणी टाकलं की झालं. आणि हे यंत्र बा तिकडे, हा बा, अरे बापरे, घर इकून गोया टाकला की तिकून पोळी होऊन तयार. बापा रे, काय राजू, आजकाल तर निरा आरामच आराम कार्यक्रम झाला. बरं, मस्त असा फुलका या ठिकाणी तयार होते. पा बरं, काय मशीन निघाल राजू, अरे खतरनाकच. हा पा, त्या ठिकाणी बरोबर लाट्या टाकल्या, इकून पोळी फिरत येते आणि या तोंडातून भस्कन पोळीची पुरी तयार होऊन पा एकदम फुलका. अरे बापरे, पा काय ऍडव्हान्स झालं राजू. आजकाल तर बायाले पोळ्या करायचं काम नाही करून राहिलं म्हटलं अशा मशीनच्या तर. तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी रोडग्याचा महाप्रसाद असते. आता रोडगे म्हणजे आमच्या विदर्भाची खाद्य संस्कृतीतला सर्वात मोठा घटक. रोडग्याची भाजी, रोडगे आणि वांग्याची भाजी जर म्हणली तर काय राजू जोड लागते त्याचा. पण या ठिकाणी दाय दोडक्याची भाजी आणि रोडगे हा या ठिकाणच्या महाप्रसादाचा एक वेगळा भाग असते. रोडगे म्हटलं आता लोक शेकडो बनवले, आता टप्प्या टप्प्याने बनवून चालू आहेत म्हटलं आणखीन. अरे गंजाच्या काय हो राजू, पाना हे फक्त म्हटलं ग्रेव्ही आहे, यात काही फोडणी द्यायचं काम नाही आहे. जो भाजीची खरी ग्रेव्ही असते, हे ग्रेव्ही आहे. पण या पुऱ्या कार्यक्रमात जर एक महत्वपूर्ण गोष्ट असेल तर घरकुल मसालावाला जो आहे की नाही, मी जाहिरात करून नाही राहिलो, घरकुल मसालावाला दरवर्षी या पुऱ्या कार्यक्रमाला लागणारा साराचा सारा मसाला फ्री ऑफ कॉस्ट देते म्हटलं. तर आता हे भाजी यात तयार होते आणि हे कार्यकर्ते लागले इकडच्या बाजूने पोळ्या करायला, लाटा करायला. या ठिकाणचं मला बायाचं कामच दिसून नाही राहिलं बाबा, सारे माणसं आहेत. हा, असे माणसं भिडले आहेत म्हटलं कामाले, ताकदनं माणसं भिडले आहेत. आणि या ठिकाणी जर तुम्ही हा पा, अरे बापरे, काय भाजी आहे राजू, एकदम पुरी पुरी अशी लपलप करून आली ना तरी त्याची. बरं झालं उन्हाळा टाइम नाही, नाही तर कसं स्वाद एकदम खतरनाक स्वाद. तर जे आहेत ना हे गंज सध्या दाय दोडका, दाय दोडका नावाचा प्रकार आहे. हे सारे गंज या ठिकाणी आता तयार आहे. म्हणजे अजून टाइम आहे महाप्रसाद चालू व्हायला, पण तत्पूर्वी हे जे गंज दिसतात, हा पा दाखवत जरा म्हणताल की बा, हा पा, हा पा दोडके, हे तर मला बाबा धारी दोडका दिसणार हा. हा पा दोडका, तो दोडका, हे सारे दोडके या ठिकाणी दोडके आता तयार आहे. दोडका आणि दाय याची एकत्र युती करून त्याच्यात ते ग्रेव्ही टाकतील, मग झाली दाय दोडक्याची भाजी तयार. तो महाप्रसाद नंतर चालू होणार आहे. तर मी सध्या जो स्वयंपाकगृह आहे त्या ठिकाणी आलो. मला एक गोष्ट वज्जर खटकली राजू या ठिकाणी. आबा, कोण्या गावात गेलं की सार्वजनिक कार्यक्रम जर म्हटला तर आमच्या माता भगिनी बाया मंडळी लय असतात, म्हणजे माणसाचं फार कमी काम आहे. पण या ठिकाणी सारे माणसं दिसून आले ना, उंडा चोयापासून तर भाजी करे लोक. तर माझ्यासोबत या ठिकाणचे काका भेटले. काका, काय राजू, एवढा मोठा कार्यक्रम, एकाही कार्यक्रमात बाई दिसून नाही, याच्या मागचा इतिहास आहे काय?
जुन्या आख्यायिकेनुसार महाराजांनी जे सांगून ठेवलेलं आहे की महाराजांना म्हणजे बाई म्हणजे जिवंत समाधी न बालब्रह्मचारी असल्यामुळे माझ्यापासून बाई या माणूस म्हणजे दूर ठेवायचा. आणि महाराजांनी सांगितल्यानुसार, लिहून ठेवल्यानुसार आमच्या गावातली जे बाया मंडळी आहे, आजूबाजूच्या परिसरातल्याही बाया मंडळी आहे, या प्रसादाच्या म्हणजे प्रसादाचा सेवनच करत नाही. आणि आम्ही किती काही आज म्हणून राहिलो, बाकीच्या लोकांना आम्हाला सांगितलं की काय हरकत आहे बा, घ्या, बाईचं बाईलाही चालते, पण कोणी बाया तयार नाही. बाया आमचा प्राण गेले तरी आम्ही हा प्रसाद स्वीकारणार नाही. आणि काला चालते आम्हाला, काल्याचा स्वीकार बाया करत आहे.
किती वर्षापासून चालू आहे हे परंपरा?
हे जवळजवळ आता आमचे जन्म झाले म्हणजे 200-300 वर्षापासून चालू आहे. असं म्हणा का ते ज्ञानेश्वर महाराज नंतरची हेच समाधी दुसरी आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या वयात समाधी घेतली त्याच वयात महाराजांनी सुद्धा समाधी घेतली, अशी आख्यायिका आहे. आणि तसं आम्ही ऐकून राहिलो. महाराजांनी सांगितल्यानुसार आमची परंपरा सुरू आहे. आम्ही
बेसखेडाच्या म्हणजे जे आहेत ना बालब्रह्मचारी चंद्रपुरी महाराजच्या कार्यक्रमासाठी मी आलो. आता तर मोबाईल बी पाहून राहिले बाबा जिओचा. पण हे खरी संस्कृती आहे आणि हे शेवटची पिढी आहे की धोतर टोपी घालून बसणारी हे शेवटची पिढी आहे. आजकाल राजू धोतर तर लय दूर, आपल्याला साधी टोपी घाला वाटत नाही हो. पण या गावखेड्याच्या लोकांना आपली संस्कृती टिकून ठेवली आहे आणि तेच लोक मला आजच्या म्हणजे जास्तीत जास्त जे लोक आहेत हे आजच्या कार्यक्रमात दिसून राहिले. तर हेच ते बेसखेड्याचं बालब्रह्मचारी संत श्री चंद्रपुरी महाराजचं ऐतिहासिक मंदिर आहे. आजचा त्याचा सोहळा असल्याच्यानं दर्शनासाठी भाविकाची गर्दी आहे. पण जे खरी मजा गावखेड्यात असते ना बाबा, वेगळाच माहोल असते ना, सारे लोक एकामेकाले संगमंग धरून या ठिकाणी ते करतात पूजा. आणि इथून हे स्थळ आहे आणि इथंच ते जे बालब्रह्मचारी चंद्रपुरी महाराजचा तुम्ही सुंदर असा फोटो पाहून राहिले असाल, तर हे सर्व इथून तुम्ही पाहून राहिले. अंदर त्याचा खास समाधी स्थळ आहे, त्याचं आपण दर्शन करू.
फक्त 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं, 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं.
बालब्रह्मचारी चंद्रपुरी महाराजची आकर्षक अशी मूर्ती, म्हणजे मूर्ती पाहिली की तिचं ध्यान लागते, असं या चंद्रपुरी महाराजच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे बेसखेडा आणि त्या बेसखेड्यात आज त्याचा होणारा सोहळा, अशी ही मूर्ती आणि याच ठिकाणी त्याचं समाधीस्थळ बेसखेड्यात आहे. तुम्ही सध्या हे आपल्या स्क्रीनवर पाहून राहिले. तर तुम्ही जर पाहत असाल की बुवा या ठिकाणी चंद्रपुरी महाराजची समाधी आहे, पण एक मला की जरा वेगळं पाहायला भेटलं. या बाजूनं की नाही म्हणजे महादेव आपले हनुमानजीची मूर्ती आहे. बाकीच्या ठिकाणी जर आपण कोणा ठिकाणी गेलो की हनुमानजीची मूर्ती सेपरेट असते किंवा रामाच्या एका मंदिरात कुठेतरी हनुमानजी असतात, म्हणजे ते प्रत्येक गावगाड्यात हनुमानजीला लय मान आहे. पण हे जरासं मला युनिक वाटलं. एखाद्याला इतिहास विचारून याचा किंवा चंद्रपुरी महाराजन हनुमानजीची एकदम मूर्ती समोरासमोर कशी, तर तर या बेसखेडा गावाचे बेस असणारे माणसं रवी किरण पाटील भाऊ आमच्या सोबत आहेत. बापा बापा, काय राजो, असं वाटलं की लहान तुकडा कार्यक्रम असेल या गावात, तुमच्या निरा मुंग्यासारखीच पब्लिक दिसून आली. काय नेमका इतिहास आहे सांगा ना जरा मला.
आमच्या गावाच्या परिसरात चंद्रपुरी महाराज हे आमचे दैवत आहे. आमच्या बहिणी किंवा आमच्या घरातले कुणी, कुटुंबातलं कुणीही माणूस दिवाळी दसऱ्याला येत नाही, पण या पानग्याच्या कार्यक्रमाला येतात. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या श्रावण सोमवारी हा कार्यक्रम असते. आणि अशी आख्यायिका आहे की बाबा चंद्रपुरी महाराज या गावाच्या परिसरात एका गोसाव्याच्या रूपाने आले होते आणि त्यावेळेस या परिसरात मोठ्या प्रमाणात प्लेगची साथ पसरली होती. मोठ्या प्रमाणात प्लेगची साथ पसरली होती. त्याच्यामुळं यांनी, चंद्रपुरी महाराजांनी देवीला विनंती केली की बुवा, जर या भागातून प्लेगची साथ जर नाहीशी झाली तर मी हनुमानजीच्या मंदिरासमोर जिवंत समाधी घेईन. आणि इथून ती प्लेगची साथ नाहीशी झाली. त्या दिवशी यांनी श्रावण सोमवारी जाय दोडक्याची आणि रोडग्याचा प्रसाद सगळ्यांना दिला आणि स्वतः जिवंत समाधी घेतली. हा तो इच्छा हे आहे. म्हणून हे या परिसरातील सगळे लोक दिवसभर कुठेही राहिले, महिनाभर कुठेही राहिले, तर तिसऱ्या श्रावण सोमवारी हा प्रसाद घ्यायला इथे येतात.
तर आज तुम्ही पाहत असाल की हजारोच्या संख्येने जे लोक आहेत, ते सारे सारे लोक आता या हॉलमध्ये जेवायला येऊन राहिले. मागच्या वर्षी साल तिकडं आलतो, म्हटलं भाऊ किशोर भाऊ, तुमच्या गावात रिप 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 पाणी चालू होतं हो, लोकांचे भल्ले वज्जर वाके झाले. यावेळेस तर पाहायला गाठा लागला नाही, मस्त आलं गाव तुमचं तर.
झालं कसं साहेब, आमच्या गावात बच्चू भाऊ कडू बचपनापासून येत होते, लहानपणापासून. त्यानं कार्यक्रम पाहिला, चिखल राहत होता, हे झाला, पूर्ण चिखल होता राहत जाय, पावसाळ्यात समजा येते. मग बच्चू भाऊ आले असं त्यानं पाहिलं, बा चिखलात बसलं नाही पाहिजे म्हणून. मग तसेच रस्त्यानं आले, पैदल आले. म्हणजे दरवर्षी पैदलच जाय, बेलोऱ्यापासून तर बेसखेड्यापर्यंत. अशी त्यांना कल्पना आली डोक्यात, बा आता काही ना काही मोठं काम करावंच लागते बेसखेड्यात. स्वतः त्यांच्या दिमागातून दिमाग लावला त्यानं. संतोष भाऊ आमचे बेसखेडचे, त्यांना विचारलं, संतोष भाऊ कसं करावं लागते, काय करावं लागते?
किती निधी लागते, काय करायला लागते, असे हे दिलं आम्हाला.
काय काय बांधलं यातून?
यातून सभा मंडप मोठा, स्वयंपाकघर तिकडलं, रोड पूर्ण गावातले. तसंच बच्चूभाऊ कल्पनातून चंद्रपुरी महाराज संस्थानला ब दर्जा दिला, त्याच्यानंतर 5 कोटी मोठा निधी दिला, म्हणून कोटी कोटी बच्चू भाऊचे आभार.
तर आणखीन एक या गावातले सद्गृहस्थ भेटले बा. मी आता हॉल पाहिला, त्या दादाला विचारलं, मस्त मोठा दाटा हॉल झाला बाबा, काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात, पंक्ता होतात, लग्न कार्य मस्त होते तुमच्या गावच्या हॉलमध्ये तर.
काही सांगायची हेच नाही आहे. प्रत्यक्षात बच्चू भाऊचं गावच इथं 3 किलोमीटरवर आहे.
अरे बाबा रे.
आणि बेलोरा गावातून ते तेव्हा असं म्हणा का हाफ पॅन्टवर असताना तेव्हा पायी यायचे आपल्या पिकातून, याच्यातून, काट्या याच्यातून, आणि तेव्हा यायचे आणि ते पाहायचे. मग साधारण माझ्या वर्गमित्र असल्यामुळं मी बोलावतो त्यांना. आणि तेव्हाची परिस्थिती, गाव म्हटलं म्हणजे एकदम असं अविकसित होतं, काही गाटान, काही विचारून घ्या मोऱ्या आणि हे आणि ते, असं म्हणा का आल्यानंतर पावटण्या पडे गावाले, म्हणजे असं हे होतं. पण तो लोकांची एवढी आवक होती का त्या चलता चलता पावटण्या पडे, त्या पावटण्यावर पंक्ता बसे आणि त्या पीस पीस मध्ये त्या याच्यात अशा स्वरूपात पंक्ता बसे आणि आमच्या इथचा कार्यक्रम होत जाय त्यावेळेसचा. पण आज अशी परिस्थिती आली, बच्चू भाऊच्या ते लक्षात होतं, तेव्हा लहानपणचं लक्षात होतं की बा दिनेशच्या गावात मी येत जाव एक पावल्यानं, पण ते स्मरणात होतं, बच्चू भाऊच्या स्मरणात होतं. आणि तेव्हापासून त्याला कुठंतरी असं एक प्रासादिक म्हणा किंवा त्यांच्या एक दृष्टांत म्हणा, असं आम्ही त्याला सुचवलं. पण त्यांना मी एकदा असं म्हटलं होतं, इथं म्हटलं काय राजे घाटात पाय राजे म्हटलं, सायचा म्हटलं इथं म्हणजे उन्हाळ्यात गेला होता ना, म्हणजे मग कार्यक्रम पावसाळ्यात खाली घेतला, म्हणजे एक हा, विनोदी म्हणजे आम्ही.
बरोबर, विनोदी. मग आता सध्या जो गावचा विकास होणार याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता गावाचा विकास काय, गावाच्या मायबीन किंमतच वाढून टाकली गावाची. गावाची म्हणजे असं म्हणा तुम्ही, आता इथं प्लॉट घ्यायला येतील लोक. इतकं मोठा म्हणजे असा न भूतो न भविष्य, 10 बाय 10चं गाव, एवढा मोठा सभा मंडप कायले म्हटलं जाते, एवढा मोठा सभा मंडप 5 कोटी रुपये, 5 कोटी रुपये देणं. आता बेसखेडसारख्या गावात काही काही तसा काही त्यांच्या स्वार्थाचं काम होतं, काही तसा काही त्यांच्या एवढं मोठं होर्डिंग होतं किंवा या गावातून ते मिळवणं, पण तरी सुद्धा महाराजाचा कृपा म्हणा किंवा प्रसाद म्हणा किंवा त्यांच्याबद्दल, त्यांच्या महाराजांबद्दल त्यांना जे आपुलकी होती किंवा श्रद्धा होती, मी तुम्हाला प्रत्यक्षात चीट झाल्यासारखं झालं. आता आमच्या गावात आल्यानंतर आम्हाला असं वाटते की चला इथं 4 दिवस घालावाच आला. आमच्या गावात प्रत्यक्ष आमचं गाव आहे, माझं गाव आहे, तर मग आल्यानंतर असं वाटते की इथं आता इथं घर बांधून प्रत्यक्षात राहावं इथं. बच्चू भाऊनं आमचं गाव पूर्ण ब दर्जात टाकला, ब दर्जाचा निधी दिला आणि मला वाटते तालुक्यात पाच ठिकाणी ब दर्जाच्या दिला तालुक्यात आणि त्यापैकी आमच्या बेसखेडा गावाची निवड केली आणि सभागृह दिला, स्वयंपाकघर दिलं आणि गावाची एक सर्वात मोठी एक हे वाढून दिली, शोभा वाढून दिली. कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो.